नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा तीस ते आठच्या दरम्यान ज्ञाती इबोनी सोसायटीजवळ उंड्री, पुणे येथे मॉर्निंग वॉककरिता गेलेल्या एका इसमास अज्ञात वाहनचालकाने धडक देऊन गंभीर जखमी करून अपघातस्थळी न थांबता पळून गेला असल्याची नियंत्रण कक्षाकडून कॉल प्राप्त होताच लागलीच काळे पडळ पोलिसांनी जखमी इसम नामे सुजित कुमार बसवंत प्रसाद सिंग, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार रा बी पाच, विद्यानिकेतन, हांडेवाडी रोड, होंडा सर्व्हिस सेंटरच्या मागे, उंड्री, पुणे यास तात्काळ ॲम्ब्युलन्सने ससून हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठवले असता त्यास डॉक्टरांनी तपासणी करून मयत घोषित केले असून अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने काळेपडळ पोलीस ठाण्याकडील पोलीस पथक दोन टीम नियुक्त करून घटनास्थळाच्या आजूबाजूच्या ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता एक टाटा नेक्सॉन ग्रे रंगाची गाडी घटनास्थळावरून जाताना दिसल्याने तात्काळ आर टी ओ विभागाकडून मागील दोन महिन्यात नवीन रजिस्टर नोंदणी असलेल्या टाटा नेक्सॉन ग्रे रंगाच्या गाडीबाबत दोन हजार पाचशे नवीन नेक्सॉन वाहनाची माहिती प्राप्त करून प्राप्त वाहन क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून गाडीचे मेक आणि नंबरची खात्री करून पुन्हा उंड्री महमंदवाडी हांडेवाडी रोड येथील परिसरातील विविध ठिकाणाचे सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि अतुल पंधरकर यांनी केलेल्या C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषणावरून अपघात केलेल्या गाडीचा नंबर एम एच बारा एक्स एच चौपन्न चौतीस असा असल्याचं निष्पन्न करून अवघ्या दहा तासात सदर गाडी मालकाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन अधिक तपासाकरिता सदर आरोपींनी गुन्ह्यातील टाटा नेक्सॉन या गाडीचे दोन्ही साईडचे नंबर प्लेट काढून ती अवताडेवाडी, पुणे येथील निर्जन स्थळी लपवून ठेवण्याच्या तपासात निष्पन्न झाल्याने सदर ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्यातील गाडी ताब्यात घेण्यात आले आणि गुन्ह्यात अटक केलेल्या इसमाचे नाव समीर गणेश कड, होले वस्ती, उंड्री, पुणे असं आहे आणि पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर हे करत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर श्री राजकुमार, पोलीस उपनिरीक्षक परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी पो विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन, पुणे शहर पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी प्र करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.